आज वसईमध्ये तिरंगा यात्रेचे आयोजन केलेले आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे अ, जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील साहेब आहेत. ते काय सांगत आहेत ते ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आजच्या ह्या यात्रेबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहलगाममध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला, या हल्ल्याला भारतीय सैन्याने जे चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे, पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचा जो खात्मा केलेला आहे, म्हणून तमाम वसईकरा वसई विरारकरांच्या वतीने भारतीय सैन्य दलाचा आम्ही त्यांचा सन्मान करण्यासाठी आज इथे सगळे वसई विरारचे सगळे नागरिक आणि सगळ्या संघटनांचे लोक जमलेले आहेत आणि आज त्यांना आम्ही सन्मान करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. मोठ्या संख्येने नागरिक जमलेले आहेत, विविध राजकीय पक्षाचे लोक जमलेले आहेत. तिरंगा यात्रेच्या माध्यमातून आज आम्ही त्यांचा भारतीय सेनेचा सन्मान करत आहोत.
भारतीय सेनेचा सन्मान करताना या ठिकाणी आपल्या वसईतील माजी सैनिक किंवा कोणी आज सोबत आहेत का?
कालची जी आपली यात्रा झाली नालासोपारा, त्याच्यात सुद्धा होते, आज पण सोबत असतील. परंतु आमची भूमिका नेहमीच भारतीय सेनेचा सन्मान करत आलेलो आहोत आणि माजी सैनिकांचा सन्मान आम्ही नेहमी करतो. आज पण आम्ही त्याचा सन्मान करणार आहोत.
तर आता आपण ऐकलं मनो अ, पाटील साहेबांचं म्हणणं आहे की भारतीय सैनिकांचा आम्ही नेहमी सत्कार करतो आणि त्यांचा सन्मान, कारण हे जे आज आम्ही जमलेलो आहोत ह्या भारतात देशाचा सैनिक ह्यांचा सन्मान, ह्यांचा आदर आणि यांचा मान हा कायम टिकून राहावा यासाठीच ही रॅली आहे. यामुळे संपूर्ण वसई तालुक्याला अजून सैन्याविषयी स- सन्मान वाढावा हीच आमची मुख्य उद्दिष्ट आहे. Vasai Live News साठी dilipdabre Abdul Kalam, नमस्कार.